दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
निळवंडे धरण डावा आणि उजव्या कालव्यांच्या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करून सरकारकडून वेळोवेळी निधी मिळवला. अनेक अडचणींवर मात करून पूर्ण केलेलं धरण आणि दोनही कालव्यांमधून आलेलं पाणी हे पुढील अनेक पिढ्या समृद्ध करणारं असून केलेल्या कामाचा मोठा आनंद आणि समाधान होत असल्याचं प्रतिपादन धरण तसेच कालव्यांचे निर्माते जननायक आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. हिवरगाव पावसा या ठिकाणी उजव्या कालव्याचं जलपूजन आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार doctor Sudhir Tambe, advocate Madhavrao Kanwade, R B Rahane, Uttamrao Ghorpade, Ganpatrao Sangle, Ramdas Patil Wagh, Ramhari Katore, Milind Kanwade, doctor Pramod Pawase, Tanaji Ahir, Nanasaheb Kharde, Vijay Rahane, Kailas Pansare, Subhash Gunjal, Ramesh Gunjal यांसह पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी निळवंडे धरणासाठी जागा निवडली, त्यामुळं वरच्या भागातून कालवे आले. जास्तीत जास्त भागाला पाणी देण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात यांनी नियोजन केलंय. पाणी देणारं कोण आहे आणि या कामाचं श्रेय कोण लाटू पाहतंय हे जनतेला माहिती आहे, अशी टीका माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केली आहे.
की कसं हे धरण कशा पद्धतीने अडथळा आले, उजवा कॅनॉल हा आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी कसा आग्रह करून त्या ठिकाणी केला, याचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. हा इतिहास आपण त्या ठिकाणी नेहमीच मनामध्ये ठेवला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती की म्हटलं की आता निवडणुकीचं वारं येतं, मग भलते सरते लोक त्या ठिकाणी श्रेय घ्यायला त्या ठिकाणी पुढे येतात. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो, हे खरं आहे की मी सांगितलं की हे पिढ्यानपिढ्या, पुढच्या अनेक पिढ्या, किंवा कोणीतरी सांगितलं की यावत चंद्रदर्श म्हणजे चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला हे काम किंवा हे पाणी आपल्या पुढच्या अनेक पिढ्यांना त्या ठिकाणी उपयोगी पडणार आहे. तेव्हा असं ऐतिहासिक कार्य करणारे आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री हेच बाळासाहेब थोरात हे खऱ्या अर्थाने आपल्या या धरणाचे शिल्पकार आहेत. आता अनेक मी आल्याला शांतारामजी म्हणले की आम्हाला कुठे पाणी नाही आलेलं आहे, तर जरा त्यांना म्हणलं काळजी करू नका. आज जिथं काहीच न नव्हतं त्यावेळेस आपण पाईपलाईननी पाणी त्या ठिकाणी कुठेच्या कुठे नेलेलं आहे. तेव्हा आता तर खूप तंत्रज्ञान बदललेलं आहे. इथे खर्डे साहेबांनी सांगितलं, खूप तंत्रज्ञान बदललेलं आहे मित्रांनो. आणि आपल्याला माहिती की नामदार बाळासाहेब थोरातांची एक खासियत आहे, ते काही बोलत नाही पण तो शांतपणाने सर्व गोष्टींचा दूरदृष्टी ठेवून ते त्या ठिकाणी विचार करतात. म्हणून मध्य प्रदेशमध्ये जाऊन त्यांनी सर्व नवीन तंत्र पद्धतीने काय करता येईल याचा अभ्यास केला आहे. आपल्या नेत्यावर पूर्ण विश्वास ठेवा, ते तुम्हाला निश्चितच तुमच्या सर्वांचं समाधान करतील, एवढीच या ठिकाणी सांगतो. आणि
खरं तर महाविकास आघाडी सरकार असतं तर ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्येच डाव्या कालव्यातून आणि मे दोन हजार तेवीसमध्ये उजव्या कालव्यातून पाणी आलं असतं. मात्र सरकार बदललं आणि कामं थांबवली. तरीही आपण पाठपुरावा केला. आज केलेल्या कामाचं समाधान होत आहे. या पाण्यामुळे पुढील अनेक पिढ्या समृद्ध होणार आहेत. पुनर्वसित शेतकरी, अधिकारी, कर्मचारी अनेकांनी खूप मदत केली. मात्र ज्यांनी विरोध केला ते आता पाणी सोडलंय असं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. काम कुणी केलं ते जनतेला माहिती आहे. मात्र स्थानिक काही खबरे निरोप देतात आणि चांगल्या कामात खोडा घातला जातो. नियतीनं आपल्या हातून निळवंडे धरून करून घेतलंय. या पाण्यापासून कुणीही वंचित राहणार नाही. सर्वांना पाणी मिळेल. याकरता मनोहरपुरा पॅटर्नसारखा नवीन संगमनेर पॅटर्न आपल्याला राबवायचा आहे. पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आल्यामुळे सर्वसामान्य माणूस सुखावलाय आणि हीच खरी मोठी आनंदाची देण आहे, असंही आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
खरं म्हणजे या कालव्याचं पाणी सोडण्यात आलं आणि परत एकदा काही कारणानं बंद करण्यात आलं. सुरुवातीला पाणी सोडल्यानंतर वेग एवढा मंद होता की माझा अंदाज असा होता की आपल्यापर्यंत पाणी पोहोचायला कदाचित सहा सात तारीख उजाडेल सुटल्यानंतर सुद्धा. नंतर लक्षात आलं की उतार इतका आहे की पाणी धावत चाललेलं आहे. रात्री फोन आला मिलिंद कानवडे यांचा की पाण्याला फार वेग आहे, पाणी लवकर पोहोचते. मी मुंबईला होतो, ते म्हणले पाण्याचं पूजन तर उद्याच करावं लागणार आहे. रात्रीचा उशिरा आल्यानंतर पहाटेच निघालो, लवकर आलो आणि पहिलं तर आपल्या निमतचं जलपूजन केलं, आता इथे जलपूजन आपण केलंय. एक जल्लोषाचं अत्यंत आनंदाचं वातावरण आपण सगळ्या या उजव्या कॅनलच्या या पट्ट्यामध्ये आज पाहावयास मिळतं आहे. निमजला जो कार्यक्रम झाला तिथं कमीत कमी निमजची मंडळी आली, कुणी नाही आली इकडं, अडीचशे तरी महिला होत्या बरं का. त्यांनी फक्त येताना एकटे आले नाही, ते सगळे म्हटले की तुम्ही चला बरोबर, कारण एक ऐतिहासिक क्षण आहे. तुम्ही म्हटले की गाया सांभाळा, शेणकूर करा, आम्ही जाऊन येतो. हा तुमचा त्यांचा फरक एवढा समजा फार फार, नाही तर पुढारी पुढारी मग निघाले आणि बाकी कोणी नसणं हे काय फार नाही. हा प्रसंग तर जीवनातला असा प्रसंग आहे की या प्रसंगाची आठवण कायम पिढ्यानपिढ्या असावी असा आजचा प्रसंग आहे. तुम्हाला सांगतो की आज जे जलपूजन केलं हे काम पुढच्या कितीतरी पिढ्यांकरताचं काम आपण केलेलं आहे, मोजता येणार नाही पिढ्या. पाणी येतं ते संपन्नता देऊन जातं, आनंद देऊन जातं, पुढच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण करण्याची शक्ती त्याच्यामध्ये असते. त्याच्याकरता थोडेफार चार दोन तास इकडं तिकडं झाले तर बिघडत नाही असं समजून सगळ्यांनी उपस्थित राहणं आवश्यक असतं. तुम्ही चांगल्या संख्येनं राहिले, फक्त घरचे माणसं घरी ठेवले एवढाच फरक तुम्ही केलेला मला दिसतोय. आज तर इथं फार शेवट याच्यामधून सुद्धा निंबेरा, तांबेरा, कानडगाव तिकडची सुद्धा मंडळी आलेली आहे असं उत्तमरावांनी सांगितलं की सगळ्याला आनंद वाटतो का अरे पाणी पाहायला चला. काही मंडळी तर याला जी होती निमजला ती आमची परत कसं लोहाराची, कसाऱ्याची, वरवंडी, वर वरजडीची तिकडचे लोक आले होते आणि तुमचे खडी पिंपरीचे तिथे आले होते. आता आले गेले वाटतं ते, असं दिसतंय, बरोबर ना? कारण त्यांना आनंद असा वाटतो, अरे आपल्याकडे हे पाणी येणार आहे, पण त्याची भेटीची जी आस असते ती त्यांना खेचून आणत असताना आपल्या सगळ्यांना दिसतंय. आपण पाहिलं, मला आठवतं की ज्यावेळेस मे महिन्यामध्ये आपल्यालाच म्हणावं लागलं का पाणी सोडा, आणि ते लाजकाचं सुरुवातीला पंचवीस मेला पाणी ते सोडलं गेलं. आपण बोलल्यानंतर जो जल्लोष झाला, जो आनंद निर्माण झाला, इतका आनंद इतका आनंद त्या लिमिट नाही. वेल्हाळ्याची गोष्ट तुम्ही विचारून पहा, वेल्हाळ्याला त्यांना वाटलं की नऊ वाजता रात्री पाणी येईल. संध्याकाळी पखवाज टाळ मृदुंग घेऊन बसले, वाजत वाजत म्हणजे अभंगानं स्वागत करू. नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले नाही, रात्री जागरण गोंधळ चालू केला आणि सकाळी दिवस उगवत होता, इकून पाणी आलं आणि तिथं मी जाऊन पोहोचलो. म्हणजे कसा रात्रभर जागे सगळं गाव, कारण त्यांना पाण्याची गरज जी आहे ती कळाली होती. इतकं तिकडं विड्या बांधता बांधता आयुष्य गेलं ना, कठीण परिस्थिती प्रसंग पाहिलेले आहेत. पाणी हांडे डोक्यावर आणलेलं पाणी ते तांब्याभर पाण्याला महत्व तिथं आलं होतं आणि त्याचा सगळा परिणाम सगळ्या सगळ्या पूर्णपणे त्या परिसरामध्ये, ज्यावेळेस तळेगाव भागामध्ये पाणी गेलो, काय रात्रंदिवस माणसं जागे, रात्रंदिवस जागे ही अवस्था होती. कारण पाणी म्हणजे जीवन हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा आजचा प्रसंग ऐतिहासिक प्रसंग आहे, जीवनातला एक अविस्मरणीय प्रसंगाला आज आपण साक्षीदार आहोत. त्याचा आनंद कायम मानला पाहिजे. पाण्याची जेव्हा झुळूक जात होती, मी पाहिलं पाणी जाताना, असं म्हणण्याचा आनंद तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणे आयुष्यभर आनंद देऊन जाणारी गोष्ट ही घडते. तिथं कवठे कमळेश्वरला मुद्दाम जाऊन विचारा, तिथे तुम्हाला सांगतील काय झालं. ज्या वेळेस धरणाची जागा बदलली गेली, जागा बदलली आणि म्हाळादेवीचं निळवंड केलं. निळ म्हाळादेवी केलं असतं तर पाण्याचे पाट कुठून गेले असते माहिती आहे का? तिची लेवल आणखी खाली गेली असती. इकडचा उजवा कॅनल त्याला झालाच नसता अशी अवस्था, कारण लेवलचा प्रश्न येत झालाच नसतं, तिकडून सुद्धा खालून गेलं असतं, अशी स्थिती. जेव्हा निळवंड झालं तर वर गेलं ते, त्याचा अर्थ उंची वाढली, उंची वाढली तर पाट वरून गेले आणि ह्या सगळ्या उंच भागाला म्हणजे दुष्काळी भागाला पाणी मिळालं. काही मंडळींनी त्यावेळेस फेरी काढली, गाड्या घेऊन निघाले, भोंगे वाजवीत निघाले. झालं तर म्हाळादेवी झाली पाहिजे याचं आंदोलन त्यांनी चालू केलं. गावगाव जाऊन भाषण करायला लागले. त्यावेळेस कवठे कमळेश्वरमध्ये गेले, भडंगे बाबा अजून जिवंत आहे. मुद्दाम एकदा विचारून या आणि कोणतरी जाऊन रेकॉर्ड करून घ्या, नाही तर परत म्हणतील खोटं बोललो आपण.
भडांगे बाबा ते सांगतात की त्यावेळेस मी म्हटलो, आपले जे नेते ज्येष्ठ नेते गेले होते खालचे वरचे, त्या त्यावेळेस त्यांना म्हटलं कारण ते निळवंड आहे ना होणार, कशाला माळादेवी करी माळादेवी करी आणि होईल निळवंड. पुढचा नेता म्हटला वानझोटीला पोर होईल पण निळवंड होणार नाही. हे तुम्ही ऐकलं का याच्या वेळी निळवंडच्या कार्यक्रमामध्ये? तेव्हा म्हणजे काही माणसं कसे कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टीकडे पाहत होते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. दुष्काळी भागाला जर आपल्या पाणी द्यायचं असेल तर त्याची उंची पाटाची वर असणं अत्यंत आवश्यक होतं आणि म्हणून वसंतदादा पाटलांनी घेतलेला निर्णय तो अत्यंत महत्वाचा होता. तो विरोध जो होता तो ते धरणाची जागा याच्याकरता तीर्थरूप भाऊसाहेबांनी दादांनी त्यावेळेस चिंचोली गुरवला परिषद घेतली. कॉम्रेड दत्ता देशमुख आपले आमदार म्हणून त्यांनी खूप वर्षे काम केलं, त्यांनी सुद्धा कायम निळवंडाचा आग्रह धरला होता. ते त्या सभेचे अध्यक्ष होते. त्यावेळी दिवसकर दांडेकर हे दोन तज्ज्ञ, अर्थतज्ञ आणि पाणीतज्ञ होते आणि रामराव आदिक साहेब त्यावेळेस पाटबंधारे खात्याचे मंत्री होते, ते उपस्थित होते. त्यावेळेस जेव्हा असा आग्रह धरला दादांनी म्हणजे भाऊसाहेबांनी की पाणी दुष्काळी भागाला मिळेल असंच तुम्ही विचार केला पाहिजे, त्यावेळेस तो आग्रह करता आणि काय करावं याचा विचार करण्याकरता म्हणून दिवसकर दांडेकर दत्ता देशमुखांची समिती करण्यात आली आणि ती आखणी त्या पद्धतीनं वरच्या बाजूनं ती झालेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. नाहीतर पाठ कदाचित झाले असते नसते हे सांगता येत नाही, अशी अवस्था आपल्या सर्वांना पाहायला मिळाली असती. आणि म्हणून याच्यातले खूप बारकावे आहेत. तीर्थरूप भाऊसाहेबांनी दादांनी त्याच्या स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये सुद्धा खूप लिखाण केलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा मुद्दाम आपण वाचून पहा. हे खरं जे डॉक्युमेंटेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. उजवा कॅनॉल हा ज्याचं भूमिपूजन हे शरदचंद्रजी पवार साहेब पुलोदचे मुख्यमंत्री असताना केलेलं आहे आणि खांडगावच्या पठारावर तिथं तो कार्यक्रम झालेला होता. माझे गोविंदरावजी अधिक हे पाटबंधारे खात्याचे मंत्री, दादा आमदार दादा आमदार आणि त्यांनी त्या आग्रहानं उजव्या कॅनलची मागणी केली आणि त्याचं भूमिपूजन करून घेतलं. हे सुद्धा मग आरेखन त्याचं सुरू झालं, पूर्णपणे सर्वेक्षण करण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये खूप आहेत. कोणी कोणी कशी मदत केली, खूप लोकांनी मदत केली, खूप लोकांचं योगदान आहे. आपल्याला छोट्या छोट्या पद्धतीनं हे करणं शक्य आहे. आपण आहोत की ज्यांनी स्वतःच्या पाईपलाईन केल्या, जमिनी सपाट केल्या, इलेक्ट्रिक मोटर बसवल्या, हे सगळं करणारे करून काढणारे आपण आहोत. हे आपल्याला हे सगळं तंत्रज्ञान आपल्याजवळ तयार आहे. फक्त आता ते तंत्रज्ञान जे आपलं आहे ते या पाटाशी निगडीत आपल्या वरच्या भागाकरता बसवणं आणि ज्या पद्धतीनं खर्डे साहेब म्हणले तसे तुम्हाला हे पाणी काटकसरीनं वापरलं तर सगळ्यांना मिळू शकतं, बरोबर ना?
काही अडचण नाही, सगळ्यांना मिळेल, काही अडचण नाही, पण काटकसरीनं मात्र वापरावा लागत. ही ही हे तंत्र अशा पद्धतीने आपल्याला पुढं जावं लागणार आहे. मी तसा प्रस्ताव तयार केला आहे, तो आपल्या शासनाला दिलेला आहे. सरकार आपलं असतं तर अडचणच नव्हती, पण तरी देवेंद्र फडणवीस जे आता पाटबंधारे विभाग ते त्यांच्याकडे आहे, त्यांनी मला कबूल केलं की मी पाहतो याच्यामध्ये, त्यांनी प्रस्ताव बोलवलेला आहे. परंतु कोणत्या परिस्थितीमध्ये कोणालाही वंचित न ठेवता सगळ्यांच्या शेताला पाणी मिळेल असा विचार करायचा आहे. कोणाच्या कोणचं म्हणणं आहे, तुम्हाला तुम्ही बाळेश्वरवर चढवा, तुम्ही काय तुमचे डोके माझ्या पुढे चालतात ना. हा नाही, डोंगरात खाली असं नाही म्हणत मी, आता आता नका म्हणू, वर जा, तुम्हाला वर पाठवलं का मत मागायला. हा मुळेच मागतोय आपण ते पिण्याच्या पाण्याकरता. ते अवघड गोष्टी आहे, ज्या शक्य तेच करायचं, गमतीनं बोललो मी. परंतु ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या म्हणजे आता जे काम झालं पाटा धरणाचं, आता जे पाटाचं काम झालं म्हणजे काम संपलं असं नाही, तर अजून खूप मोठं काम शिल्लक आहे. आणि म्हणून या शेवटपर्यंत आपल्याला हे काम करावं लागणार आहे. तुमची साथ त्याच्यामध्ये लागणार आहे, सगळ्यांनी तशी साथ दिली पाहिजे अशी अपेक्षा <clears throat> माझी साहजिकपणे आहे. एक पाण्याचा खूप आनंदाचा क्षण आपण आज आनंद घेत आहोत. पुढच्या काळामध्ये खूप समृद्धी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये यावी, आनंद निर्माण व्हावा सर्वांच्या जीवनामध्ये या पाण्याच्या माध्यमातून, पिढ्यानपिढ्यामध्ये आनंद निर्माण व्हावा, सुखी असा एक समाज रचना निर्माण व्हावी या पाण्यातून, याकरता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी गावोगावी जोरदार जंगी मिरवणुकीनं आमदार बाळासाहेब थोरात यांचं स्वागत केलं गेलं. प्रत्येक गावच्या शेकडो सुवासिनींनी औक्षण करत पाण्याचं जलपूजन केलं. तर ढोलताशा आणि पारंपरिक गजरामध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांचा आगमन सोहळा पार पडला आणि हे सर्व सोहळे संस्मरणीय ठरले आहेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.